सोशल ग्रुपचे शिबू अण्णा जोश, राजाभाऊ सोनवणे, वाजिद सय्यद, विकी खत्री, रवी भादाणे, धरम पपनेजा, सोनू जोश, प्रवीण वाळदे, गोकुळ मोजाड, संतोष गांगुर्डे, नितीन देशमुख, प्रतीक धिवरे, जयेश भालेराव, संदीप खरात, नितेश पन्हाळकर, साजिद शेख, रहीम, अरुण अण्णा पिल्ले, सुलतान मंसुरी, अमीन शेख, सनी पिल्ले, सुनील जाधव, सतीश कासार, रतन अण्णा पाळदे, कौशल मकवान, प्रफुल्ल पगारे, रफिक शेख, दुष्यंत पगारे, राहुल मोजाड, आबा चौधरी, स्टीवन डॅनियल, अशोक क्रमवाल, सलीम भाई, नितीन गायकवाड, जुबीन शहा, पाटू गोडसे, अनिल पवार, विनोद लखन, विकी यशवते, राहुल बळकवडे आदी उपस्थित होते. यावेळी आडगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे व दीपक काळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. Bharat Chavan, B B S news, Deolali camp, Nashik.
क्रांतीसूर्य स्वातंत्र्यवीर सावरकर यांना अभिवादन करून आज स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारकामध्ये स्वातंत्र्यदिनी पंधरा ऑगस्ट निमित्ताने आयोजित आयोजित केलेल्या समारंभाला उपस्थित राहण्याचं मला भाग्य लाभलं. तसंच स्वातंत्र्याकरता ज्या ज्या स्वातंत्र्य सेनानी आपलं बलिदान केलं, त्यात स्वातंत्र्य स सर्वप्रथम मंगल पांडे असो, त्यानंतर अठराशे सत्तावन्नचा झाशीची राणी असो, तात्या टोपे असो, त्याचप्रमाणे त्यानंतरच्या काळात लोकमान्य टिळक, लोकमान्य टिळकानंतर आपले भगूरपुत्र स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी स्वातंत्र्याची जी स्वातंत्र्याची ज्योत ही जगात क्रांतिकारी म्हणून स्वातंत्र्यवीर सावरकर पावले. त्यात इंग्लंड असो, फ्रान्स असो किंवा नाशिक असो, त्यानंतरच्या काळात चंद्रशेखर आझाद, त्याचप्रमाणे भगतसिंग, त्याचप्रमाणे सुखदेव और महाराष्ट्राचे राजगुरू, त्यानंतरच्या काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, नेहरू, वल्लभभाई.